या वर्षीच्या पीक विम्याच्या बाबतीत, नुकसान भरपाईच्या बाबतीत मला काही अधिकची माहिती आपल्याला द्यायची होती. आपल्याला कल्पना असणार आहे की आज दुपारपासून विम्याची नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ऍक्सिस बँकेमध्ये आज साधारण एकशे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये हे agriculture insurance company A I C ने जमा केले होते आणि हे पैसे जे आहेत ते साधारण सहा तालुक्यांमध्ये आज पडलेले आहेत. कळंबमध्ये साधारण साधारण चोवीस चोवीस कोटीच्या आसपास कळंबमध्ये आहेत. लोहाऱ्यामध्ये साधारण बारा कोटी, धाराशिव उस्मानाबादला साधारण तेहतीस कोटी, तुळजापूरला सदतीस कोटी, उमरग्याला आठ एक कोटी आहेत आणि वाशीला साधारण अकरा कोटी असे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. उद्या साधारण एकशे सत्तावीस जमा होतील. बऱ्याच जणांनी मला फोन केले आणि आम्हाला हेक्टरी किती मिळत आहेत किंवा कमी मिळालेत असं साधारण सांगितलं जात आहे. आपल्याला मला स्पष्टपणे एक विषय समजून सांगायचा आहे, तो म्हणजे असा की ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे पावसामुळे आमचं नुकसान झालंय हे कळवलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने विमा कंपनीचे कर्मचारी आपल्या शेतावरती आले होते आणि त्यांनी पंचनामा केला. पंचनामा बघून आपण सही केली. सही केलेल्या पंचनाम्याच्या अनुषंगाने तिथे जो काही जी काही माहिती आपण भरली त्याच्या अनुषंगाने हे पैसे दिले जात आहेत असं मला विमा कंपनीने सांगितलंय. समजा माझं क्षेत्र पाच एकर आहे, दोन हेक्टर, आणि माझं नुकसान जे आहे ते समजा पन्नास टक्के आहे, तर मग त्या अनुषंगाने मला मदत मिळणं, नुकसान भरपाईची रक्कम मिळणं अपेक्षित आहे. तर आपल्या फॉर्मवरती, पंचनाम्याच्या फॉर्मवरती बाधित क्षेत्र किती आहे, म्हणजे पाच एकर माझं पूर्ण शंभर टक्के बाधित धरलं का दोन एकर धरलं, हे देखील महत्वाचं आहे. मी आता काही लोकांना त्या बाबतीत काही सूचना दिलेल्या आहेत, परंतु आत्ता येणारी रक्कम जी आहे ती नेमकी कशी दिली गेली आहे वगैरे ते आपण समजून घेतोय. आत्ता लगेचच त्या बाबतीत काळजी न करता आपण एकच बघा की ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याचं कळवलं होतं आणि ज्यांचे पंचनामे झालेत त्यांना सगळ्यांना रक्कम येते का पुढच्या दोन तीन दिवसात ते पहिलं बघू आपण. रक्कम जी आलेली आहे ती साधारण हेक्टरी किती मिळाली आहे ते बघावं लागेल आणि जो फॉर्म आपण सही केला पंचनाम्याचा त्याच्या अनुषंगाने ती मिळाली का नाही हे देखील आपल्याला बघावं लागेल. मी शिंदे फडणवीस सरकारच्या आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करणार आहे, कारण या वर्षीच्याच खरीपाचे पैसे नोव्हेंबरमध्येच जमा व्हायला सुरुवात झाली हे माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच घडलंय आणि त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतोय. आपल्याला कल्पना आहे की पीक विम्याच्या बाबतीमध्ये पीक कापणी प्रयोग घेतले जातात. सोयाबीनचे देखील पीक कापणी प्रयोग जे आहेत ते केले जात आहेत आणि प्रत्येक मंडळामध्ये साधारण नुकसान किती आहे, उंबरठा उत्पादन किती आहे आणि प्रत्यक्षात उत्पादन किती आहे हे बघून मग नुकसान भरपाईचा निर्णय घेतला जातो. ती प्रक्रिया अजून काही झालेली नाहीये आणि काढणी पश्चात जे नुकसान झालं, शेतकऱ्यांनी जे कळवलं त्याच्या अनुषंगाने देखील अजूनपर्यंत ती प्रक्रिया देखील झालेली नाहीये. त्यामुळे आपल्याला थोडंसं थांबावं लागेल. ही सर्वच प्रक्रिया जी आहे ती थोडी क्लिष्ट आहे, म्हणजे मी स्वतः देखील डिटेलमध्ये समजून घेतोय आणि आपल्याला देखील कुठे काही अडचणीचं चुकीचं वाटलं तर आपण आपले संबंधित तालुका कृषी अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे जाऊन नीट विषय जो आहे तो डिटेलमध्ये समजून घ्यावा लागेल. एक समाधान निश्चित आहे की आपल्याला नुकसान भरपाई मिळायला नोव्हेंबरमध्येच सुरुवात झाली आहे. पैसे आपल्या खात्यावरती आता जमा होत आहेत. गेल्या आठवड्यात मी म्हटलं होतं की शुक्रवारी किंवा सोमवारपासून सुरू होईल, परंतु ए आय सीच्या बुलढाण्यातल्या ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम झाला, काही शेतकरी बांधव आपले तिथे गेले होते आणि त्यामुळे काम बंद आंदोलन ए आय सीने सुरू केलं होतं. आज जिल्हाधिकाऱ्यांनी त्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं होतं. मी देखील मुंबईतल्या त्यांच्या महाराष्ट्राच्या प्रमुखांशी बोललो आणि ऑफिस सुरू करण्याच्या बाबत सक्त आपण सूचना दिल्या. पैसे अजून जमा का झाले नाही हे विचारल्यानंतर मग आज त्यांनी सुरुवात केलेली आहे. निश्चित ती एक समाधानाची बाब आहे.
ज्यांना पैसे एकदम कमी आलेत वाटतं त्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे जाऊन आपल्या पंचनाम्याचा जो फॉर्म आहे तो बघणं गरजेचं आहे. पंचनाम्याच्या फॉर्ममध्ये आपलं क्षेत्र आणि बाधित क्षेत्र किती होतं, नुकसान किती टक्के होतं हे जरा बघावं लागेल. ते म्हणजे उद्या परवापासून आपण सुरू करायला हरकत नाही. मी देखील आधी सांगितल्याप्रमाणे काही सहकाऱ्यांना तशा सूचना केलेल्या आहेत. अजून एक प्रश्न होता तो म्हणजे ज्यांनी वेळेवर कर्जाची परतफेड केली आहे अशा लोकांना प्रोत्साहनपर जे पन्नास हजार आहेत त्याची दुसरी यादी कधी येईल असं मला विचारण्यात आलं होतं. तर ती यादी जी आहे ती साधारण डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे साधारण एक पाच सहा तारखेपासून उपलब्ध व्हायला सुरुवात होईल बँकेकडे. आणि मग आधीच्या सारखं आपल्याला आधार लिंकिंग जे प्रमाणीकरण आहे ते करून घ्यावं लागेल आणि त्याचा निधी उपलब्ध आहे. प्रमाणीकरण केलं की लगेच आधीच्या सारखं आपल्या खात्यावरती पैसे उपलब्ध होतील. सततच्या पावसाचं जे नुकसान आहे या वर्षीचं, त्या बाबतीमध्ये मंत्रिमंडळाचा निर्णय झाला होता, सकारात्मक झाला होता आणि उपसमितीची बैठक देखील काल झाली. त्या बैठकीमध्ये निष्कर्ष जो आहे, निर्णय शेवटचा अंतिम निर्णय काही घेतला गेला नाही. अजून काही माहिती, काही निकष ठरवण्याच्या बाबतीत तिथे चर्चा झालेली आहे आणि कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये निकष ठरतील. अंतिम निकष ठरल्यानंतर मग आपल्याला नेमका निधी किती मिळणार हे स्पष्ट होऊन जाईल. अनुदानाच्या बाबतीमध्ये जिल्हा वगळला असं कोणी म्हणायचं कारणच नाही, कारण आपल्याला आधीच मोठ्या प्रमाणात पैसे मिळाले, जवळजवळ अडीचशे कोटी आलेत आणि अतिवृष्टीचे साठ एक कोटी देखील मंजूर झालेत. ते उपलब्ध खरं तर झालेले आहेत, परंतु त्याचं वितरण राहिलंय, तेही लवकर होऊन जाईल. आणि सततच्या पावसाचा दुसरा हप्ता आहे त्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं, कालच्या उपसमितीमध्ये चर्चा झाली, परंतु अंतिम निर्णय जो आहे तो होऊ शकलेला नाहीये. काही निकष ठरवण्याच्या बाबतीत चर्चा झाल्याचं मला सांगण्यात आलंय आणि पुढच्या आठवड्यामध्ये ते अंतिम होईल असं दिसतंय. आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन आहे. रेल्वेचा आपला विषय जो आहे सोलापूर तुळजापूर धाराशिव हा आता मार्गी लागतोय. ठाकरे सरकार, महाविकास आघाडी सरकारने तीन वर्ष आपण प्रयत्न करूनही दाद दिली नव्हती. शेवटी आपल्याला परिवहन मंत्री तत्कालीन अनिल परब साहेबांवरती हक्कभंग विधानसभेमध्ये दाखल करावा लागला होता. त्यानंतर देखील मंत्रिमंडळाची मान्यता नाही मिळाली, एक रुपया मिळाला नाही. पण आपल्या शिंदे फडणवीस सरकारने आपल्याला मान्यता दिली. चारशे बावन्न कोटी रुपयाची मान्यता, राज्य सरकारचा पन्नास टक्के हिस्सा मान्य केलाय आणि त्यामुळे या प्रकल्पाला आता गती मिळणार आहे. तुळजापूर, आई तुळजाभवानीचं तुळजापूर हे आता रेल्वेच्या नकाशावरती येणार आहे आपल्या देशाच्या आणि जे भाविक आहेत त्यांना खूप मोठी सोय आता होणार आहे. त्याचबरोबर धाराशिव हे जंक्शन होणार आहे, म्हणजे अर्थकारणाला प्रचंड चालना मिळणार आहे. आपल्या जिल्ह्याच्या रोजगार निर्मिती होणार आहे, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येणार आहे आणि दरडोई उत्पन्न ज्या बाबतीमध्ये आपण खूप जास्त लक्ष देतोय, प्रत्येकाचं जे काही उत्पन्न आहे म्हणजे दरडोई उत्पन्न ते वाढवण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. पंतप्रधान मोदी साहेबांनी हे महत्व लक्षात घेऊन दोन हजार चौदा मध्ये या बाबतीत वक्तव्य केलं होतं. एकोणीस मध्ये प्रकल्पाला मंजुरी देऊन कामाची सुरुवात केली होती आणि आता शिंदे फडणवीस सरकारच्या या निर्णयामुळे खूप जलद गतीने काम होईल. पुढच्या साधारण चार वर्षामध्ये ही पूर्ण कनेक्टिव्हिटी करण्याची करण्याचं नियोजन आहे आणि आपल्या सर्वांची देखील साथ सहकार्यासाठी गरजेचं राहणार आहे. शिंदे फडणवीस सरकारचे याबद्दल देखील आणि मंत्रिमंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्व ऑनलाईन आला त्याबद्दल आपले देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.